शेपूची भाजी म्हटलं की बरेच जण नाक मुरडतात, बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही, पण भरपूर लसूण आणि परफेक्ट अशी फोडणी बसली की शेपूची भाजी ही चवीला अप्रतिम लागते. बऱ्याच जणांना शेपू आवडतो आणि बऱ्याच जणांना अजिबात आवडत नाही. तर आज आपण परफेक्ट अशी भाजी कशी करायची ते पाहूयात. इथे मी शेपूची एक गड्डी घेतलेली आहे, ती अशी निवडून घेतली आहे मोठी मोठी. त्याचे देठ जर कोवळे असेल तर कोवळे कोवळे तुम्ही देठही घेऊ शकता आणि स्वच्छ अशी भरपूर पाणी घालून धुवून घ्यायची, म्हणजे त्यातली माती वगैरे असेल तर ती पण निघून जाते. स्वच्छ धुवून घ्यायची अशा पद्धतीने. इथे एक चाळणी माझ्याकडे, त्या चाळणीमध्ये मी ही निथळायला ठेवते, म्हणजे या-, याच्यामधलं पाणी पूर्ण निघून जाईल. तर पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही ही निथळायला ठेवायची आणि देठसुद्धा कोवळे असल्यामुळे मी देठासहित ही भाजी घेतली आहे. अशा पद्धतीने पाणी भरपूर निघालेलं आहे. आता ही छान अशी बारीक चिरून घेऊयात. बारीक चिरायची, जेवढी बारीक होता येईल तेवढी बारीक चिरायची. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची, जिरे घालायचे, दोन्ही तडतडले की आता त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर लसूण, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला जर कमी जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. आता इथे मी फोडणीतच घातलेली आहे हळद, हिंग घातलेला आहे, हिंग थोडासा पाव चमचा हि-, हिंग घालायचा. आणि आता हे आपल्याला छान परतवून घ्यायचं. लसणाला तांबूस रंग येईपर्यंत तुम्हाला छे छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे छान असा खमंग लसूण झाला की तो सुंदर लागतो भाजीला, भाजी आपली सुंदर अशी खमंग होते. तर छान खमंग असा लसूण झालेला आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला छान शेपू असा घालून घेऊयात. न खाणारे सुद्धा खातील. तुम्ही अशा पद्धतीने एकदा भाजी करून बघा, फोडणी परफेक्ट बसली की भाजी सुंदर होती. आता व्यवस्थित मिक्स करायचं. आता अजिबात आपल्या पाणी भाजी जी धुवून घेतली होती त्यातलं सुद्धा पाणी निथळून गेलेलं आहे, त्यामुळे थोडंसुद्धा पाण्याचा अंश नाही ह्याच्यात. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया, छान परतवून घ्यायची, एकसारखे मिक्स करायची, लसूण व्यवस्थित असा लागला गेला पाहिजे. तर पाहू शकता अशा पद्धतीने काही जण याच्यामध्ये मुगाची डाळही घालतात, काही जण शेंगदाण्याचं कूट घालतात. तर मी आज तुम्हाला मुगाची डाळ न घालता ही भाजी कशी करायची ते सांगणार आहे. आता या स्टेजला इथे मी मीठ घालत आहे. मीठ आपल्याला वरून घालायचं आहे, फोडणीत घालायचं नाही. जर तुम्ही मीठ फोडणीत घातलं तर डायरेक्ट एकाच एकाच ठिकाणी मीठ लागेल आणि भाजीला जरा खारटपणा येईल, कुठे खारट कुठे सपक अशी भाजी होईल. त्यामुळे वरून मीठ घालायचं, छान परतवून घ्यायचं. आणि आता इथे दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, छान शेंगदाणे भाजायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे. अशाच पद्धतीने दोन चमचे कूट घातलेला आहे. तुम्हाला जर मोठं मोठं कूट ह-, कूट हवं असेल तर तुम्ही मोठे घालू शकता. छान परतवून घेऊया, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि झाकण ठेवूया, मस्त अशी छान वाफ येऊ द्यायची. गॅस पूर्णपणे बारीक करायचा. तुम्हाला जर वाटलं की आपली भाजी तळाला लागते कढईच्या, तर तुम्ही काय करा, ताट ठेवा, ताटावरती थोडंसं पाणी घाला, म्हणजे त्या वाफेने आपली भाजी छान मऊसूत होईल आणि तळालाही चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने एकसारखी करायची. झाकण ठेवलेलं आहे. झाल झाकण काढल्यानंतर बघा किती छान झालेलं आहे, मस्तच मऊसूत अशी झालेलं आहे, चवीला सुंदर झालेले आहे. आता ही ताटात काढून घेऊया. भेटूया.